हॅलो फ्रेंड, श्री स्वामी समर्थ. तर थोडीशी तब्येत पण खराब आहे, त्याच्यामुळे माझा आवाज असं थोडंसं बसल्यासारखं येत आहे. आणि 10-15 दिवस, सॉरी, 10-11 दिवस मी गावाकडे होते, त्यामुळे मी व्हिडिओ पण नाही टाकू शकले. तर माझे व्लॉग पण सध्या स्टॉपच आहेत आणि शॉर्ट्स व्हिडिओ पण मी स्टॉप केलेले आहेत, कारण गावाकडे गेले होते आणि गावाकडे टाईम पण नाही भेटलेला. थोडं फॅमिली प्रॉब्लेम होता, त्यासाठी गावाकडे गेलो होतो. आणि इथं बघा हे नंतर माझी तब्येत खराब असल्यामुळे आम्ही हॉस्पिटलला निघालो. तर आम्ही ॲटोने गेलो होतो आणि बरमध्ये हॉस्पिटलच्या समोरच आहे LRA hospital आहे, तिथे आम्ही गेलो होतो. तर तब्येत खराब असल्यामुळे ना काहीच करू वाटत नव्हतं. तर नंतर मग हॉस्पिटलमधून येते वेळेस त्यांनी म्हणले ॲटोने यायचं की चालत जायचं म्हणले घरी. मी म्हणलं चालतच जाऊयात म्हणलं, थोडंसं फ्रेश वाटतं तेवढंच. तर नंतर आम्ही एका मोबाईल शॉपिंगमध्ये गेलो होतो, कारण माझ्या मोबाईलसाठी कवर पण घ्यायचं होतं आणि मला हेडफोन पण घ्यायचे होते. सो मग मी कवर पण घेतलं, व्हाईट कलरचं कवर घेतलं, कारण माझा मोबाईल व्हाईटच कलरचा आहे. सो खूप छान लूक येतो त्यासाठी. मी तुम्हाला एका दिवशी दाखवेल कवर कसं आहे ते. आणि माझे हेडफोन पण हे काय मी दाखवत आहे, खूप छान आहेत ते. तर मला तर खूप आवडलेत हेडफोन माझे. आणि नंतर मग त्याच्यानंतर मला ज्यूस पिऊ वाटत होते, मग मी आणि त्यांनी ज्यूस पिण्यासाठी गेलो. तर ज्यूस सेंटर खूप छान आहे, पण ज्यूस तेवढं काही एवढं काही छान नव्हतं. मिक्स ज्यूस घेतलं होतं, पण एवढं काही छान नव्हतं. सो मी अर्धच पिलं आणि अर्धं त्यांना देऊन टाकलं. <laughs> तर नंतर मग आम्ही तिथून चालत चालत निघलो. तर अंधार पण झालेला होता आणि त्यांना टरबूज आवडतं, सो त्यांनी टरबूज घेण्यासाठी तिकडे गेले होते, पण मला आवडत नाही म्हणून मी थोडं पुढं पुढं चालत आले. तर त्यांनी टरबूज नाही घेतलेलं, कारण मला आवडत नाही म्हणून त्यांनी पण नाही घेतलं. मी त्यांना घ्या म्हणलं तरी पण. आणि ते एक छोटे अजून एक मोबाईल शॉप आहे, त्यांना काहीतरी काम होतं म्हणून तिथं पण ते गेले होते. मी अलीकडंच थांबले आणि त्यांनी तिथं जाऊन काहीतरी घेतलं त्यांच्यासाठी. आणि नंतर मग आम्ही घरी वगैरे आलो, नंतर जेवण केले. तर मी काल रात्री काही आवरू शकले नाही घरातलं, खूप पसारा पण पडलेला होता, कारण तब्येत पण खराब होती आणि मी काहीच आवरलं नाही. नंतर मग आज सकाळी मी सर्व काही आवरलं आणि बघा तुम्ही सगळं काही घरातलं क्लिनिंग वगैरे करायची होती. खूप खूप घाण झालं होतं, डर्ट वगैरे आलेली होती, धूळ पण आलेली होती घरामध्ये आणि आणि हे जाळ्या वगैरे पण ते पण झालेल्या होत्या. तर मग गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ पण चाळून ठेवलं, ते काही मी व्लॉगमध्ये नाही घेतलेलं. आणि घर पण सगळं स्वच्छ करावं म्हणलं आता, कारण खूप घाण झालेलं होतं घर. तर मग मी अगोदर घरातलं झाडून वगैरे घ्यायला चालू केलं. घरातले ते कपाटं, समोरचे कपाट वगैरे सगळे पुसून घेतले, कपडे वगैरे ठेवून दिले कपाटामध्ये तिकडे. आणि बेडशीट वगैरे ते पण आवरलं. तर हे बेडशीट मी घेतलेलं आहे मीशोवरून. तर हे आणि दुसरे एक ब्ल्यू कलरचं आहे, मी नंतरच्या व्लॉगमध्ये कधी तर तुम्हाला दाखवेलच, जेव्हा ते मी बेडवरती टाकेल तेव्हा. आणि नंतर मी बेड वगैरे सगळं पुसून घेतलं स्वच्छ, कारण खूप धूळ आलेली होती आणि सोफ्यावर पण खूप धूळ आलेली होती. तर माझं हे 1 RK घर आहे, मला तर खूप आवडतं. काय काय गरज आहे ना 1 BHK करण्याची, कारण आम्ही दोघंच असतो आणि त्यांनी पण ड्युटीलाच असतात. सो माझ्या एकटीसाठी बस नाही एवढंसं घर. तर खूप म्हणजे मोठ्या मोठ्या रूम आहेत, त्याच्यामुळं म्हटलं बस झालं, म्हणलं 1 RKच. सो आम्ही 1 RKच केलं. तर नंतर मग मी सोफ्याची वगैरे क्लिनिंग पण केली, बेडची पण केली. आणि मला एकतर मला ना क्लिनिंग करायला आवडते. घर जेवढं स्वच्छ राहील तेवढं आपण पण छान राहतो, आपलं पण मूड चांगला राहतो आणि घरामध्ये पण प्रसन्नता वाढते. तर मग मी नंतर सगळं पुसून ते घेतल्याच्यानंतर झाडू मारला घरामध्ये, कारण कचरा तर झालेला स्वतः, धूळ पण होती. सो मी घरामध्ये झाडू पण मारला. आणि तिकडे मी हॉस्पिटलला गेले होते, तिथे आम्ही थोडंसं म्हणजे माझा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्यासाठी आम्ही त्या हॉस्पिटलला गेलो होतो. पण हॉस्पिटलमध्ये खूप चांगलं आहे सगळं, ते हॉस्पिटल पण चांगलं आहे. तर आम्ही त्याच्यासाठी तिकडे गेलो होतो. आणि नंतर मग मी आता ठरवलं की भांडे पण ते पण पडलेले आहेत, तर भांडे पण सगळे घासून घेतले. मी तुम्हाला दाखवते आता. नाईटला मी सगळे भांडे वगैरे घासून घेणार आहे. आता म्हटलं दिवसभर घराची क्लिनिंग करून नंतर भांडे घासून घ्यावेत. आता तुम्हाला दाखवलेच होते मी गॅलरीमध्ये सगळे भांडे वगैरे मी नेऊन ठेवले होते. असं तर मी किचन ओट्यावरतीच घासते भांडे, पण खूप सारे होते ना, उभा टाकण्याची पण क्षमता नाही, कारण आधीच तब्येत खराब आहे. सो मग त्याच्यामुळे मी बाहेरच नेऊन ठेवले. आणि जाळ्या पण झाल्या होत्या, मग मी जाळ्या झाडून काढत काढत जाळ्या पण काढलेल्या. आणि नंतर सगळं स्वच्छ करून मग मी नाईटला तेवढी काही भूक पण नव्हती, म्हणून मग म्हणलं काय बनवावं खाण्यासाठी. मग मी एकटीसाठी शिरा बनवला आणि मेडिसिन घ्यायची, त्याच्यामुळं खरं तर खायला बनवलं थोडंसं, कारण मेडिसिन आहेत ना, मग उपाशी कसं घेऊ, म्हणून मी थोडंसं बनवलं खायला. तर बघू शकता तुम्ही सकाळी किती घाण होतं घरामध्ये आणि आता नाईटला पाहू शकता मी सगळं काही स्वच्छ करून ठेवलेलं आहे. ते किचन ओटा वगैरे पुसायचे ते कपडे सगळे स्वच्छ करून ठेवलेले आहेत. तर तुम्हाला माझं घर कसं वाटलं आणि क्लिनिंग पण कशी वाटली ते नक्की सांगा. तर हे 10 ताटं आहेत, तर टोपल्यातले 10 ताटं आहेत आणि वरती 2-3 ताटं मी ठेवलेले आहेत. तर सगळे मिळून मला 12 ताटं दिलेले आहेत आईनं माझ्या. तर बघा तुम्ही पाहू शकता हे पण सगळं मी क्लीन केलेलं आहे. डबे वगैरे वल्ल्या कपड्यांनी पुसले दुपारी आल्याच्यानंतर. आणि ते तुम्हाला जे तांब्याचा हंडा दिसत आहे तर ते मला लग्नामध्येच दिलेलं आहे. तर आई मला म्हणते तांब्याच्या हंड्यामध्ये पाणी ठेवत जा, पिण्यासाठी खूप चांगलं असतं. पण ठीक आहे, मी ठेवेल एखाद्या दिवशी, कसं लागतं काही नाही ते बघते. तर अशा प्रकारे माझं घर स्वच्छ असतं. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करा. Thank you.